मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 13वा. आता पुढे. दुसऱ्या दिवशी गिरिजा तिच्या डेस्कवर काम करत होती की मायराने तिला कॉल. तिथे त्यांच्या डिझायनिंग रूम होत्या. तिथे इतर वर्कर्स आणि मशीन्स होत्या. अभय पण आत्ता शूटमध्ये बिझी होता. त्याचा फोटोशूटचा स्टुडिओही 12th फ्लोअरवर होता. त्याचा लहान कॅमेरा खाली केबिनमध्ये राहिला होता. म्हणून तो लिफ्टने खाली जात असताना त्याचे पाठोपाठ सलोनीही आत शिरली. हे अभय, मी रात्री तुला कॉल केला होता. तुझा फोन बिझी लागला. सलोनी हाताची घडी करत म्हणाली. ओह रिअली? किती वाजता? तो हसत म्हणाला. 11 वाजता. ती बोलता बोलता त्याच्याजवळ आली. लिफ्टचं दार बंद झाले होते. इतक्या रात्री काही काम होतं का? तो किंचित हसला. ऑफकोर्स, मला तुझ्याशी थोडे पर्सनल बोलायचे होते. पण तुला आत्ता तर काही वेळच नसतो माझ्या कामासाठी. असे म्हणत तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. Saloni, what are you doing? तो प्रत्येक शब्द वेळ घेत म्हणत होता. काय काम आहे ते तरी कळू दे. तो मागे होत तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. तिची जवळीक कुणाला नको वाटली असती. ती होतीच तितकी सुंदर आणि शिवाय एक इंटरनॅशनल मॉडेल. त्याने तर तिला पटवायचं ठरवले होतेच. पण ती इतक्या सहज पटली पण आणि मला कळले पण नाही. त्याने तर काहीच प्रयत्न केले नव्हते, मग ही पटली कशी? तो अजूनही अनुत्तरीपणे तिच्याकडे पाहत होता. नॉटी बॉय. ती त्याच्या गालावर हळूच चापट मारत मादकपणे हसली. यात काय नॉटी होते? मी काही बोललो तरी मुलींना ते नॉटी का वाटतं? इतकी इमेज खराब आहे का माझी? तो मनाशीच. तुला नक्की काय म्हणायचं आहे? I can't understand. तो भोळेपणाचा आव आणत. मी वाट पाहत होती की तू मला डेटसाठी विचारशील. But I don't have a patience. ती बोलता बोलता एक अंगठा त्याच्या ओठांवर फिरवत म्हणाली. ओह, पण आत्ता सध्या कामाचा खूप लोड आहे सलोनी. सो बाहेर कुठे जाऊ शकत नाही. अभय स्वतःलाच सावरत म्हणाला. खरं त्याला तिच्यासोबत डेटवर जायचं इंटरेस्ट नव्हता. पण ती त्याला इम्प्रेस करत होती. त्याचं मन अजूनही कुठेतरी गिरिजामध्येच अडकून पडले होते. ती भेटल्यापासून त्याचं जग फक्त तिच्याभोवती फिरत होते. बाकी लोकांना त्याने इम्पॉर्टन्स देणे थोडे कमी केलं होतं. याचे अचूक कारण तर त्यालाही माहीत नव्हते. बाहेर कुठे कशाला? Let's meet at my bungalow tonight. ती ओठ त्याच्या कानाजवळ नेत तो ओके म्हणाला तसे ती हसत म्हणाली. Oh my God, I really love you. असे म्हणत तिने ओठ त्याच्या ओठांवर टेकले आणि तेव्हाच नेमकी लिफ्ट ओपन झाली.
गिरिजा घाईगडबडीत वर जाण्यासाठी लिफ्टजवळ उभी होती. लिफ्ट उघडली तेव्हा नको ते दृश्य तिच्या नजरेस पडले. अभय आणि सलोनी. गिरिजाचे डोळे जितके मोठे होऊ शकत होते तितके मोठे झाले होते. हातातून फाईल खाली पडली होती. लगबगीने ती उचलून उभी राहिली. याचे लिफ्टमध्ये काय काय चाळे सुरू असतात काय माहीत. ती गोंधळली होती, लाजली होती आणि संतापली पण होती. तेवढ्यात त्याचे पण लक्ष तिच्याकडे गेले. लिफ्ट उघडली हे लक्षात आले होते त्यामुळे ते दोघे दूर होत पाहू लागले. अभयने जेव्हा गिरिजाला तिथे उभी पाहिली तसे त्याला टेरेसवर जाऊन खाली उडी टाकू की काय असे वाटले. या सलोनीला पण ना, काही मॅनर्स नाहीत. तो त्याच्या ओठांवर हात फिरवत शर्ट नीट करू लागला. Please come Girija. Saloni गालात हसू दाबत गिरिजाकडे पाहत म्हणाली. नाही नको, मी स्टेपनं जाते. असे म्हणत ती पायऱ्यांकडे वळली. एक्सक्यूज मी, माझे गिरिजाकडे थोडे काम आहे, मी आलोच. अभय सलोनीपासून पळ काढत गिरिजाच्या मागे पायऱ्या चढत गेला. ए गिरिजा थांब. अभयने मागून येत तिला आवाज दिला. तशी ती थांबली. तू लिफ्ट सोडून इकडून का जात आहेस? अभय म्हणाला. ते तुम्हाला डिस्टर्ब नको म्हणून. पण तू इथे का आलास? गिरिजा. ए तू आत्ता आतमध्ये जे काही पाहिले ते. अभय सांगत होता कावराबावरा झाला होता. ते मी विसरून गेली आहे आणि डोंट वरी, ते मी कुणालाही सांगणार नाही. गिरिजा हाताची घडी करत म्हणाली. सांगितले तरी नो प्रॉब्लेम. अभय बेफिकीरपणे म्हणाला. तसे ती. काय? गिरिजा चकित होऊन म्हणाली. म्हणजे तसे काही नाही आमच्यात. तिनेच मला किस केलं. I not expected that. Tu please वेगळा अर्थ काढू नकोस. अभय म्हणाला. मी कशाला वेगळा अर्थ काढू? तू केलं किंवा तिने, मला काही फरक पडत नाही. तू मला का सांगत आहेस? गिरिजा थोडी चिडत. Yes, actually you're right. पण तरी तू माझ्याबद्दल चुकीचा समज करून घेऊ नकोस. अभय बारीक तोंड करत म्हणाला. मी का चुकीचा समज करू? तू कुणालापण किस करू शकतोस, तुझी मर्जी. मी कोण जज करणारी? गिरिजा म्हणाली. कुणालाही? तो भुवया उंचावत तिला निरखत म्हणाला. तशी ती त्याच्या त्या वाक्यावर त्याच्याकडे पुन्हा रागात पाहू लागली. तुला जर काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर मी जाऊ? मला काम आहे. ती रागात म्हणाली. हो जाऊ शकतेस. हवे तर तू लिफ्टने सुद्धा जाऊ शकतेस. असे म्हणत तो दूर पाहत केस वळवत तिथे निघून गेला. अभयला कधीच कुठलीही गोष्ट सरळ सरळ करता येत नाही. गिरिजा स्वतःशी पुटपुटत होती.
गिरिजाच्या गावातील घरी आज आदिती एकटीच तिच्या आजीच्या खोलीत खेळत होती. आजी आणि गिरिजाची आई दोघी एका ठिकाणी दशक्रियेला गेल्या होत्या. घरात फक्त ज्योती, गिरिजाची वहिनी आणि आदिती होती. तिचे वडील आणि भाऊ कामावर गेले होते. ज्योतीला आदिती अजिबात आवडत नव्हती. त्याला कारण म्हणजे आदिती खूप मस्तीखोर होती. लहान होती, खोड्या करणारच असे सर्व म्हणायचे. पण ज्योतीला मात्र ती अजिबात आवडत नव्हती. आदिती तशी समजदार होती. कोण कसे आहे आणि आपल्याशी कोण कसे वागते हे पाहून ती माणसांशी वागायची. ज्योती तिला आणि तिच्या आईला त्रास द्यायची म्हणून आदिती पण मुद्दाम ज्योतीच्या वस्तूंची वाट लावायची. पण आज घरात कुणीही नाही पाहून ज्योतीने तिला खायला नीट दिले नव्हते. त्यामुळे आदिती उपाशी होती. त्यात ज्योतीने बाहेर कडधान्ये सुकत टाकून त्यावर लक्ष ठेवायला तिला बाहेर उन्हात एका बाजूला तिथे थोडी फार सावली होती तिथे बसवली होती. आदिती नीट लक्ष ठेव, मी आलेच असे म्हणत ज्योती गेली आणि तिथे मस्तपैकी झोपून गेली. आदिती तशी उन्हात बसून लक्ष ठेवत होती. त्यामुळे तिला तहान लागली आणि ती पाणी पिण्यासाठी घरात गेली आणि तिने पाहिले तर ज्योती मस्त झोपली होती. ते पाहून आदितीच्या डोक्यात शैतान जागा झाला. तिने रागरागात जाऊन सर्व कडधान्ये सांडून टाकले आणि ती पण जाऊन झोपून गेली. थोड्या वेळात आई आणि आजी आल्या. ज्योतीचा चांगलाच उद्धार झाला. बाहेर बघ जा, काय अवस्था झाली आहे. झोपायचे होते तर धान्य घरात आणून ठेवायचे नाही का? गिरिजाची आई तिला म्हणाल्या. ते मी आदितीला म्हटले होते लक्ष ठेवायला. माझे डोकं जरा जड झाले होते. ज्योती सारवासारव करत. आदिती तिकडे झोपली आहे हॉलमध्ये. एवढ्याशा मुलीला लक्ष ठेवायला सांगून तू खुशाल झोपली आहेस का? तुला काही अक्कल आहे की नाही? आजी म्हणाल्या. त्यांची सुरू असलेली कटकट ऐकून आदिती उठून आजीजवळ आली. आई अजून तिला बडबडत होत्या. मग तिने जाऊन ते सर्व धान्य भरले. आदिती जाऊन खिडकीतून पाहत हसत होती. तसे ते पाहून ज्योती रागाने, आई तर किती गरीब गाय आहे आणि ही पोरगी कशी एवढी शैतान जन्माला आली आहे. आदिती तिला जीभ दाखवली. इकडे अभय त्याच्या केबिनमध्ये काम करत होता. आज त्याला श्वास घ्यायलाही वेळ नव्हता इतका तो बिझी होता. त्याला कारण कालचा दिवस त्यांनी अख्खा गिरिजासोबत घालवला होता. ते पण त्याची महत्त्वाची कामे टाकून. त्याचे हे परिणाम.
त्याने लिस्ट चेक केली कोणकोणत्या ब्रँडसाठी अजून शूट बाकी होते ते आणि त्याच्या पब्लिशिंग डेट्स कधीपर्यंत आहेत, मॉडेल, ॲड्स त्याला सगळ्याचे मॅनेजमेंट करावे लागत होते. तो त्याचे काम करत असताना मधेच हळूच तो गिरिजाच्या डेस्ककडे पाहत होता. तिने तो लिफ्टमधला प्रकार पाहिल्यामुळे तो थोडा डिस्टर्ब झाला होता. काय विचार करत असेल माझ्याबद्दल ती? It's okay but it's not okay यार. काय होत आहे? मी तिचा जरा जास्तच विचार करत नाहीये ना? ती तर माझ्याशी नीट बोलतही नाही. मग का मी तिच्यासाठी नेहमी अवेलेबल असतो? प्रेमात पडलो आहे का मी तिच्या? पण हे प्रेम माझ्यासाठी नाहीये. मी माझ्या करिअरशिवाय कुठल्याच गोष्टीवर जीवापाड प्रेम केलं नाही. मग गिरिजा तर माझ्या टाईपची पण नाही. मग का मला तिच्यासोबत राहायला आवडते? पण काही असो, केअरिंग आहे हां ती. काल घरी जाताना मला म्हणाली सावकाश जा, नीट गाडी चालव. आणि शिवाय तिचं ते काही न बोलता फक्त डोळ्यांनी मला गप्प करायची निंजा टेक्निक माझ्यावर एवढा इफेक्ट का करते? तिने फक्त रागाने पाहिले तरी मी इनोसेंट होऊन गप्प बसतो. ओ गॉड. तो डोळे मिटत खुर्चीला मागे टेकत त्याने त्याच्या विचारांना ब्रेक लावला. तिच्याशी बोलायला मन होत होते पण का? काम नाहीये का मला? एकतर त्याच्याकडे कामाचा खूप लोड होता तरीही तिच्याशी बोलू वाटत होते. त्याने तिचा फोटो त्याच्या पीसीमध्ये ओपन केला आणि पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावर नजर अडकून पडली होती. हार्ट बीट पुन्हा वाढू लागले होते. तिचा चेहरा खरंच फोटोजेनिक होता. तिला एखाद्या शूटसाठी कन्व्हिन्स करायचे का? त्यानिमित्ताने तरी ती माझ्यासोबत राहील. तिच्यासोबत वेळ घालवायला यावा म्हणून त्याचे चाललेले प्रयत्न त्याच्यासाठी पण वेगळा अनुभव होता. गिरिजा तिच्या डेस्कवर बसून अभयचा विचार करत होती. तो असे कसे काय करू शकतो ते पण लिफ्टमध्ये? शी.
ती ड्रॉईंग काढत होती.
पण डोक्यात दुसरे चित्र फिरत होते. मला काय फरक पडतोय, त्याला तिकडे काय करायचं आहे ते करू दे असे ती स्वतःलाच म्हणाली की इतक्यात तिथे रामू आला आणि त्यांनी तिला अभय सरांच्या केबिनमध्ये बोलावले आहे असे सांगितले. आधी झालेल्या प्रकाराने ती नाराज होती त्याच्यावर ते पण कळत नकळतपणे. आता पुन्हा असे काय पाहायला नाही भेटलं म्हणजे नशीब. ती त्याच्या केबिनकडे जाता जाता स्वतःलाच म्हणाली. I am come in sir. गिरिजाचा गोड आवाज पलीकडून आला आणि तो तसे हसला.
Come on Girija, formality करायची गरज नाही. येऊ शकतेस. अभय म्हणाला तशी ती आत आली त्याचा कॅमेरा तिच्यावर फोकस करत. ती आत येऊन पुन्हा मागे पाहू लागली. याचं काय सुरू आहे नक्की? ती तिचा पदर नीट करू लागली. काय करतोय हा? तो बराच वेळ तसेच कॅमेऱ्यातून तिचे व्ह्यूज घेत होता. ती वैतागली. इकडून तिकडून जागा बदलत. मला कशासाठी बोलावलं आहे नक्की? ती म्हणाली. गिरिजा, मला तुला एक विचारायचे होते. अभय तिला बसायला इशारा करत. काय? ती खुर्चीत थोडी पुढेच बसत. खरंच विचारू? तो गालात तिरकस हसत म्हणाला. विचार ना. काही महत्त्वाचे आहे का? हो, खूपच महत्त्वाचे. मग विचार ना लवकर. ती तिचा चष्मा नीट करत. What is love and how it was? तो हळूच पुढे तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. त्याची ती नजर तिला प्रेमात पडायला भाग पाडेल इतकी दिलखेच होती. एक्सक्यूज मी, काय म्हणायचं आहे नक्की? गिरिजा थोडी गोंधळली होती. हेच की प्रेम म्हणजे काय असते आणि ते कसे होते? काही सिम्प्टम्स असतील ना, जसे की घंटी वाजणे, फुलपाखरे उडणे, हवा गुलाबी होणे एक्सेट्रा. तो भुवई उंचावत ॲक्टिंग करत म्हणाला. पण हे तू मला का विचारत आहेस? मी तुझ्याइतकी ज्ञानी नाहीये. गिरिजा त्याला टोमणे मारत म्हणाली. एकदम हसूच आले त्याला. ती कोणत्या उद्देशाने म्हणत आहे हे पण त्याच्या लक्षात. त्याला हसताना पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकत होता. इतका तो परफेक्ट होता. नाव ठेवायला जागाही नव्हता इतका रुबाबदार. फक्त एक गोष्टीबद्दल त्याची इमेज खराब होती. थोडी नाही, जास्तच. तो हसत पुन्हा तिच्यावर नजर रोखून म्हणाला. गिरिजा, त्या दिवशी तूच म्हणत होती ना, प्रेम असे असते, प्रेम तसे असते, समजून घ्यायला आयुष्य निघून जाते वगैरे. म्हणून तुला विचारतोय. सांग ना प्लीज. तो थोडा गंभीर होत म्हणाला. पण हे मध्येच असे? आपण ऑफिसमध्ये बसलोय. दोघांनाही आपापली कामे आहेत. ते सगळं नंतर बोलू तर बेटर राहील. गिरिजा विचार करत म्हणाली. Actually you're right. But मला एक आर्टिकल लिहायचं आहे मॅगझिनसाठी. सो त्याच्यासाठी थोडी माहिती हवी होती. It's important for me. Abhay बहाणा देत. ही कोणती मॅगझिन आहे? गिरिजा विचार करत. तिथे काम करता करता तिने बरीच इन्फॉर्मेशन आतापर्यंत गोळा केली होती. त्यात कधी कुणी मॅगझिनबद्दल बोलले नव्हते. गिरिजा, इथे बऱ्याच प्रकारच्या मॅगझिन दर आठवड्याला पब्लिश होत असतात. ज्या मंथली मॅगझिन आणि सीझनल आहेत त्या आमची टीम पाहते. तुला तर आमची टीम माहीतच आहे ना? अजूनही काही लोक आहेत त्यात.
पण ते महत्त्वाचे नाही. मी तुला जे विचारले आहे ते इम्पॉर्टंट आहे. तो तिला भले मोठे स्पष्टीकरण देत पुन्हा गाडी प्रेमाच्या प्लॅटफॉर्मवर आणून ठेवत म्हणाला. काय बोलायचं क्षणभर तरी तिला कळत नव्हते. ती काय सांगणार होती यावर. तिला तर कधी तिचं खरं प्रेम मिळालेच नव्हते ना कधी तिने अनुभवले होते. लग्न जरी झाले असते तरी लग्न म्हणजे प्रेम असते प्रेम असे समीकरण करणे कठीण होते. अतुल तिला फक्त नवरा म्हणून आवडत होता आणि तिने कर्तव्य म्हणून त्याच्यावर प्रेम केले होते. पण त्याने तर कधी तिच्या मनाचा विचार केलाही नव्हता ना कधी तिला स्पेशल ट्रीटमेंट दिली होती. कोण होती ती त्याच्यासाठी? ती फक्त एक घर सांभाळणारी गृहिणी, अजून काहीच नाही. ती शून्यातून पाहत होती. त्यामुळे तो घसा खरखरत म्हणाला, हॅलो, what happened? मी तुझ्या उत्तराची वाट पाहत आहे. I am very excited. त्याचा उत्साही चेहरा पाहून ती हसली. अभय, प्रेम म्हणजे त्याची स्पेसिफिक अशी व्याख्या मी नाही सांगू शकत. आणि तसे पण प्रेमाची एकच व्याख्या नाही, असंख्य आहेत. प्रत्येकाने ज्याला प्रेम समजले आहे त्यावरून त्याची व्याख्या तयार होते. माझे मत प्रेम म्हणजे फक्त आपुलकीच्या छोट्या छोट्या भावना असतात ज्या आपण फक्त फील करू शकतो. एखाद्या व्यक्तीने आपल्यासोबत असावे असे मनापासून वाटते. त्या व्यक्तीला लहान लहान गोष्टीत आपल्यापासून रस असतो. ती व्यक्ती दूर जाईल अशी भीती असते. त्या व्यक्तीने आनंदी राहावे म्हणून धडपड असते. एका मनातून दुसऱ्या एका ठराविक मनासाठी तयार होतात त्या भावना. खऱ्या आणि निस्वार्थी असणे गरजेचे असते. अर्थात त्यात प्रेम आणि राग दोन्हीही तितकेच असू शकते. एकत्र राहून सुद्धा त्या भावना एकमेकांबद्दल जाणवत नसतील तर त्याला प्रेम नाही म्हणू शकत. गिरिजा बोलत होती. अभय एक हात टेबलवर ठेवून त्यावर हनुवटी ठेवून तिला पाहत होता. या बात सीधे दिल पर लगी. प्रेम असे पण असते. त्याने कधी ते अनुभवले नव्हते. कुणी असे भेटलेच नव्हते की तिच्यासाठी ते सर्व फील होईल. गिरिजा किती मनापासून सांगत होती. तिचे तर चॉकलेटी डोळे किती बोलके होते आणि तो मधुर आवाज. त्यापेक्षा तिने म्हटलेला प्रत्येक शब्द त्याला तिच्याच बद्दल तर फील झाला होता. तो गालात किंचित हसला. म्हणजे थोडक्यात प्रेम म्हणजे भावनांचा खेळ. जो जिंकला तो बाजीगर. गिरिजा हसत म्हणाली. हो, क्या बात है. अभय टाळ्या वाजवत. त्यात एवढे टाळ्या वाजवण्यासारखे काही नाही हां. हे फक्त माझे मत आहे. गिरिजा. मला पण तुझेच मत हवे होते ना. तो म्हणाला. ती डाऊटफुली पाहू लागली.
अगं म्हणजे मॅगझिनसाठी. तुला काय वाटले? तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. त्याच्या डोळ्यात अडकण्यापासून स्वतःला थांबवत ती उठली. बरं मी जाते. मला मायराने खूप महत्त्वाचे काम दिले आहे. मला जावे लागेल. बाय. असे म्हणत ती जाऊ लागली. तो काही बोलला नाही. फक्त तिला पाहत त्याने मान किंचित हलवली. की काय करणार? मी तुला नाही अडवू शकत. ती गेली तसे तो पुन्हा त्याचं काम करू लागला. तिला ज्यासाठी बोलावले होते ते तर विसरला. त्याने डोक्यावर हात मारून घेतला. आता परत तिला बोलावले तर ती चिडेल. समर मॅगझिनसाठी काम 80% कंप्लीट झाले होते. कारण त्यासंबंधीचे लेख आणि आर्टिकल जवळपास रेडी होते आणि अजून दोन फोटोशूट झाले की फक्त मेन कव्हर फोटो आणि बॅक कव्हरवर लागणारे फोटो सिलेक्ट करायचे होते. त्यासंदर्भात अभय त्याच्या सर्व स्टाफची आज एक मीटिंग घेणार होता. त्यात मॅगझिनबद्दल काही सूचना आणि नवीन आयडियाज द्यायच्या होत्या. काही नवीन आयडिया ऐकायच्याही होत्या. भाग कसा वाटला नक्की सांगा. तुमची प्रेमाची व्याख्या काय असेल वाचायला नक्की आवडेल. कमेंट करून तुमचे मत आम्हाला कळवा आणि आमच्या ह्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.